नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र सदतीसावी म्हणजेच कथा सदती सहावी कथेचं नाव आहे अब्रूचे धिंडवडे मित्रांनो मागच्या काही कथांपासून आपण हे ऐकत चाललोय की श्यामच्या आईची तब्येत बिघडत चालली आहे त्या स्वाभिमानी होत्या त्यामुळेच त्यांना हा प्रकार अजिबातच झेपत नव्हता त्याचा त्यांच्या तब्येतीवर प्रचंड परिणाम होत होता आणि आपण बऱ्याचदा असं ऐकलेलं असतं की माणसाच्या मनावर जर परिणाम होत असेल ना तर त्याच्या शरीरावर परिणाम व्हायला वेळ लागत नाही आणि असाच मोठा आघात त्यांच्या मनावर करणारी आपली आजची कथा हा प्रसंग ऐकूयात अब्रूचे धिंडवडे श्यामने आरंभ केला शेवटी आमच्यावर मारवाड्याने फिर्याद करण्याचे ठरविले कोर्टात फिर्याद दाखल झाली व्याज व मुद्दल चार हजारांची त्याने फिर्याद केली दावा सुरू झाला कोर्टात सावकाराचे देणे योग्य ठरले व सारी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव व्हावा असा निकाल देण्यात आला त्या दिवशी गावात दवंडी पिटली जाणार होती आईला दोन दिवस एक घासही गेला नाही डोळ्याला डोळा दोड़ा लागत नाही आई जगदंबे शेवटी या डोळ्यान देखत अबुरूचे धिंडेवडे होणार ना या कानांनी ती दुष्ट दवंडी ऐका भयाची माझे प्राण ने नाई ना नको हा जीव अशी ती प्रार्थना करीत होती पुरुषोत्तम शाळेत गेला होता घरी आईला खूप ताप भरून आला व ती अंथरुणावर पडली ती तळमळत होती व रडत होती सकाळी नऊ वाजायची वेळ होती महार ढोलके घेऊन गावात दवंडी देत होता तो ठिकठिकाणी थीक उभा राहून आज भाऊराव यांच्या घराची दुपारी जप्ती होणार आहे वगैरे ओरडत सांगे व ढोलके वाजवी दुसऱ्याच्या मानहानीत आनंद मानणारे काही जीव असतात त्यांना आनंद होत होता खानदानीच्या घरंदाज लोकांस वाईट वाटत होते महार दवंडी देत चालला होता शाळेजवळ येऊन त्याने ढोलके वाजविले सारी मुले ऐकू लागली त्याने दवंडी दिली व पुढे गेला माझ्या भावाला मुले चिडवू लागली पोरे त्या दवंडीची नक्कल करीत व माझ्या भावाच्या पाठीस लागत पुरुषाच्या घराची जप्ती होणार ढुमढुम ढुम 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 असे ती म्हणत व पुरुषोत्तम रडू लागे त्याच्या डोळ्यांतून अश्रू येऊ लागले तो मास्तरांजवळ गेला व म्हणाला मी घरी जाऊ का मास्तर म्हणाले कोठे चाललास बस खाली अर्ध्या तासाने शाळा सुटेल मास्तरांना त्या लहान भावाच्या हृदयातील कालवा कालव समजली नाही का दहा वाजले शाळा सुटली लांडग्यांनी कोकराची दशा करावी तशी माझ्या भावाची इतर मुलांनी केली मुले त्याच्या ढुमढुम ढुम करीत पाठीस लागली तो रडत रडत घरी आला व एकदम आईला बिलगला आई सारी मुले मला चिडवतात का ग असे म्हणतात तुझ्या घराची जप्ती होणार शेणाचे दिवे लागणार आई सारी काग माझ्या पाठीस लागतात आपणच येथून बाहेर काढणार का, का ग आई का ग झाले असे आईला विचारू लागला बाळ देवाची मर्जी मी तरी काय सांगू तुला असे म्हणून पडल्या पडल्यात या पोटच्या गोळ्याला पोटाशी घेऊन आई सतधारांनी त्याला स्नान घालू लागली मायलेकरे शोकसागरात बुडून गेली होती शेवटी आई त्याला म्हणाली जा बाळ हातपाय धू आज राधाताईकडे जेवायला जा इंदूने तुला बोलावलंय लहान भाऊ त्याला काय समजणार तो शेजारी जेवायला निघून गेला त्या दिवशी वडील जेवले नाहीत त्यांनी स्नान केले देवाची पूजा केली लाज वाटत होती तरी देवळात गेली खाली मान घालून गेले व तसेच परत आले ज्या गावात त्यांना सरदार म्हणत ज्या गावात ते पंच होते ज्या गावात त्यांना मान मिळे त्या गावात त्या दिवशी कुत्रेही विचारित नव्हते ज्या गावात ते मिरविले ज्या गावात त्यांच्या शब्दाला मान मिळे तेथेच लहान लहान पोरेही त्या दिवशी त्यांची टर उडवीत होती जेथे फुले वेचली तेथे शेड वेचण्याची आईवर पाळी आली आजपर्यंत आईने कसे बसे अबुरुने दिवस काढले होते परंतु देवाला तिची कसून परीक्षा घ्यावयाची होती मानाची शिखरे व अपमानाच्या खोल दऱ्या आईला दोन्ही प्रकार देव दाखवू इच्छित होता संपूर्ण सुख व संपूर्ण दुःख दोन्ही कळली पाहिजेत अमावस्या व पौर्णिमा दोन्हींचे दर्शन झाले पाहिजे या संसाराचे संपूर्ण ज्ञान ती मोठी आई माझ्या छोट्या आईला करून देत होती दुपारी पोलीस कारकून तलाठी सावकार साक्षीदार सगळे आमच्या घरी आले घरात स्वयंपाकाची चार भांडी ठेवून बाकी सारी एका खोलीत त्यांनी अडकविली आईच्या अंगावर दागिने नव्हतेच मणी मंगळसूत्र काय ते राहिले होते होते नव्हते ते त्या खोलीत टाकून त्याला सावकाराने कुलूप ठोकले सील केले आम्हाला राहावायला दोन खोल्या मोठ्या कृपेने देण्यात आल्या ती मंडळी निघून गेली आई इतका वेळ उभी होती केळीप्रमाणे ती थरथर कापित होती अंगात ताप व आत आतून बाहेरून ती भाजून निघत होती मंडळी निघून जाताच आई धाडकन खाली पडली आई आ, आई असे करीत पुरुषोत्तम रडू लागला वडील आईजवळ गेले तिला अंथरुणावर ठेवण्यात आले थोड्या वेळाने आईला शुद्ध आली व म्हणाली ज्याला भीत होते ते शेवटी झाले आता जगणे व मरणे सारखेच आहे